भरजरी पोशाख, गोडधोड पदार्थ, भगवे ध्वज आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे नववर्षाच्या शुभेच्छा. जसा हिंदूंचा कुठलाही सण हा मौज मजेचा विषय नाही, तर मांगल्य, पावित्र्य आणि चैतन्य यांचा आनंद सोहळा आहे. तसाच गुढीपाडवाही हा त्यामधील एकच. आणि त्यातही गुढीपाडव्याचे एक अधिक वैशिष्ट्य म्हणजे हा केवळ सारे घेऊन येत नाही, तर हा काळाची प्रत्यक्ष जाणीव करून देऊन जीवाला अधिक अधिक अंतर्मुख करतो. अंतर्मुख झालेला जीव हा अधिक अधिक ईश्वराकडे ओढला जातो. गुढीपाडवा म्हणजे सृष्टीचा निर्मिती दिन. या दिवशी ब्रह्मांडातील प्रजापती या देवतेच्या लहरी सर्वाधिक प्रमाणात पृथ्वीवर येतात. गुढीमुळे वातावरणातील प्रजापती लहरी कलशाच्या साहाय्याने घरात प्रवेश करतात. दुसऱ्या दिवसापासून या कलशात पाणी पिण्यासाठी घ्यावे. गुढीपूजन केल्याने प्रजापती लहरींचा लाभ पूजकास आणि त्याच्या कुटुंबियास होतो. हिंदूंनी हा सण एकत्र येऊन साजरा केल्यास संस्कृतीचे जतन होण्यास मदत होते. आता आपण पाहूयात गुढी उभारण्याच्या वेळी कोणती प्रार्थना करायची आहे ते. हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी प्रभू श्रीरामचंद्र रावणाचा आणि अनेक असुरांचा वध करून अयोध्येला परत आले. शालिवाहन या राजाने शत्रूवर विजय मिळवला. शकांनी हुणांचा पराभव केला. त्यामुळे गुढीपाडवा हा हिंदूंच्या यशाचा आणि विजयोत्सवाचा दिवस आहे. या दिवशी प्रार्थना फलद्रूप होत असल्याने ती प्रार्थना करायची आहे ती अशी की, हे ब्रह्मदेवा आणि हे प्रतिपालक श्री विष्णू, या गुढीच्या माध्यमातून वातावरणातील प्रजापती सूर्य आणि सात्विक लहरी आमच्याकडून ग्रहण केल्या जाऊ देत. त्यातून मिळणाऱ्या शक्तीतील चैतन्य आमच्यामध्ये सातत्याने टिकू दे. आम्हाला मिळणाऱ्या शक्तीचा वापर आमच्याकडून गुरुसेवेसाठी आणि धर्म यांच्या कार्यासाठी केला जाऊ दे, हीच आपल्या चरणी प्रार्थना. अशी प्रार्थना आपण गुढीला करावायची आहे. त्याचबरोबर निरोगी आयुष्य हे देखील मिळावे यासाठी देखील आपण प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर गुढीपूजन वेळीच का केले जाते असाही प्रश्न पडत असेल. त्याचे कारण असे की सूर्योदयाच्या वेळी प्रक्षेपित होणारे चैतन्य पुष्कळ वेळ टिकणारे असल्यामुळे सूर्योदयानंतर 5 ते 10 मिनिटात गुढीची पूजा करावी. गुढीपाडव्याच्या दिवशी तेज आणि प्रजापती लहरी मोठ्या प्रमाणात कार्यरत असतात. सूर्योदयाच्या वेळी या लहरीतून प्रक्षेपित होणारे चैतन्य पुष्कळ वेळ टिकणारे असते. ते अधिक उत्तम असे मानले जाते. सूर्योदयानंतर 5 ते 10 मिनिटात गुढीची पूजा केल्यास त्याचे फळ नक्कीच चांगले मिळेल. जसे की आता आपण पाहिले, गुढीपूजन हे सूर्योदयाच्या वेळी का केले जाते, त्याचप्रमाणे आपण आता पाहूयात की सूर्यास्तानंतर लगेच गुढी का उतरवली जाते. ज्या भावाने गुढीची पूजा केली जाते त्याच भावाने गुढी खाली देखील उतरवली पाहिजे, तरच जीवाला त्यातील चैतन्य मिळते. गोड पदार्थ नैवेद्य दाखवून आणि प्रार्थना करून गुढी खाली उतरवावी. गुढीला घातलेले सर्व साहित्य दैनंदिन वापरातील वस्तूंच्या शेजारी ठेवावे. गुढीला अर्पण केलेली फुले आणि आंब्याची पाने यांचे वाहत्या पाण्यात विसर्जन करावे. गुढी सूर्यास्तानंतरच लगेच खाली का उतरवतात? सूर्यास्तानंतर 1 ते 2 तासात वातावरणात अनिष्ट शक्ती कार्यरत होऊ लागतात. सूर्यास्तानंतरही गुढी उभी असल्यास त्यात अनिष्ट शक्ती प्रवेश करू शकतात. त्या शक्तींचा आपल्याला त्रास होऊ शकतो. यासाठीच गुढी ही सूर्यास्तानंतर लगे उतरवली जाते. हे यामागील कारण आहे. तर आपल्याला अशा प्रकारे ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. चॅनल.